लोकशाहीमध्ये <tweak> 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 आपल्या राज्यघटनेने अधिकार त्याच्यामध्ये मतदान करणं आणि आवडीचं सरकार निवडणं हा एक अधिकार त्याच्यामधला आणि त्यामुळं आज मला या ठिकाणी मतदानासाठी यायचंच होतं तुम्ही येऊ शकलो कारणामुळं एक छोटीशी दुखापत झाल्यामुळं मला अन्य साधनांचा उपयोग करावा लागला पण एकंदरीत मतदान केल्यावर माझ्या मनामध्ये आनंद आहे वातावरण काय आहे खरं तर तुम्ही जरी मी तुम्हाला फिरता नाही आलं आजारपणामुळं पण तुम्ही अपडेट घेत होता आवाहन करत होता हॉस्पिटलमधनं आम्ही बघितलेले नाही मी असं आहे की गेले दीड महिन्या हॉस्पिटलमध्ये होतो आणि हॉस्पिटलमधून मी निवडणूक पण मॉनिटर करत होतो आणि आढावा पण घेतो आणि माझा जो काही थोडा अभ्यास या तालुक्याचा आहे या परिसराचा आहे किंवा या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आहे मी आपल्याला सांगतो की या वेळेला माननीय शिवाजीराव आजराव पाटील हे महायुतीचे उमेदवार हे निश्चित प्रकारे रेल्वे होतील त्याच्याबद्दल काही संशय नाही साहेब पहिल्यांदाच तुम्हाला इतर वेळेस तुम्ही मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होता प्रचार पण यावेळेस तुम्हाला कुठे सभांमध्ये सहभागी होताना आले नाही तर ते कारण असतो काय मनामध्ये मा खंत वाटते की पहिल्यांदाच असे प्रचारामध्ये तुम्हाला सहभागी होता आले नाही खरं तर या शिरूर लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी मी घेत असतो गेले अनेक वर्ष परंतु आता शेवटी नियती पुढं काही चालत नाही जरा थोडीशी जरी मोबिलिटी असली तरी जाऊन सभांमध्ये भाषणं घेणं करणं वगैरे मतदारांना अपील करणं हे करता आलं शक असतं परंतु दुर्दैवाने झालं नाही पण मी आपल्याला सांगतो की आमचा हा पक्ष जो आहे हा केडर बेस पक्ष आहे माननीय अजित नेतृत्वाखाली सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय जखमी काम केलेलं आहे आणि त्यामुळं हा उमेदवार निश्चित निवडून येईल सर पण आरोप प्रत्यारोप आहेत तिकडच्या काही ज्या उमेदवाराला तुम्ही दिल्या मागच्या पंचायतीमध्ये निवडून आणलं की तुम्ही स्वतः प्रचार केला होता दादा पण अनेकदा म्हणतात की दिल्ले पैसे पटेल आणि माझ्या आले पण आता तुमच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्या कसं दमबाजी करतायत काय काय तरी जनताच उत्तर देईल दादांचं तुम्ही मला तीस पस्तीस वर्ष ओळखणार दमबाजी आणखीन काय करणार अशा प्रकारचं एखादं उदाहरण दाखवा मला तुमच्यावर नाही दादांवर त्यांनी ते आरोप केलेत खर तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे दुर्दैवाला आज मोठ्या नेत्यांपासून तर लहान नेत्यांपर्यंत हे सगळे राष्ट्रीय पक्ष बा राष्ट्रीय प्रश्न बाजूला ठेवून वैयक्तिक आरोप करणं भावनेक आव्हान करणं वगैरे अशा गोष्टी चालल्यात त्या लोकशाहीला फार शोभा देण्यासारख्या आहेत असं मला वाटतं साहेब पण महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटल्यानंतर ही एवढी मोठी पहिली निवडणूक होते कुठेतरी सहानुभूतीची लाड आहे असं प्रकार दिसत बोलवतो ठाकरे आणि पवार हे दोन नावांना सहानुभूती आहे असं दिसते फीलवर अनेक ठिकाणी लाट असू शकते मला काय माहिती नाही कारण मी या निवडणूक प्रक्रियेमध्ये नाही आहे परंतु शेवटी मतदार राजा आहे शेवटपर्यंत आपलं मत कोणाला कळू देत नाही आणि रिझल्ट लागल्यानंतरच आपल्याला या बाबतीत कळेल साहेब बा, प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं साहेब बोलले खरंतर तुम्ही साहेबांना एवढी वर्षे ओळखतं एवढं जवळून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे साहेबांच्या या विधानाचा अर्थ काय करायचा काय बोलले ते असं म्हणाले की नाही तुम्ही सांगता म्हणून नाही त्यांचं जे ते बोलले तसं करेक्ट जे काही भूमिक असेल ते ऐकल्याशिवाय त्याच्यावर मला मत घेत येतं साहेब अनेक दिवसानंतर आज आम्ही जुन्या तुमच्या सहकार्यासाठी मतदान केलं आहे कसा माणूस आनंद व्यक्त करताय आज अनेक दिवसानंतर ते जुने सहकारी तुमच्या पक्षात आलेत आणि त्यांना तुम्हाला मतदान पहिल्यांदा करण्याचं बाजी होते आणि मग ह्याच्यामध्ये कसं असतो त्याच्यामध्ये उमेदवार हा असतोच परंतु मुळामध्ये पक्ष आणि पक्षाने घेतलेली भूमिका त्या भूमिकेच्या बरोबर कार्यकर्त्यांनी सतत राहिलं पाहिजे आणि शिवाजी शिवाजीराजेकर ते माझे मित्रच होते पूर्वी ते दुसऱ्या पक्ष किंवा कबलाम झाला आता पुन्हा त्यांना पक्षाची संधी दिलेली आहे तर त्याच्यासाठी सगळे कार्यकर्ते जीव लावून काम करतात